मटा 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 दूसरा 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 Thank you for watching. বড় <laughs> आ <laughs> <तो जरे नाय। laughs> यो नाल पड ना तुम कधी कधी कल मरते रे हाल फेजेते बंद हो नाही तो जय जते बंद नाही तो नाही तगा ना हं बोललास काय कितल्या वाला आहे लागल्यासरी बारी आपण बोलतोय

आफ्नो घरमा पुगेपछि हाम्रो पार्टी मन्दिरमा गएर बस्नुहोस्। मलाई भन्नुहोस्। 1 वर्ष सर 2 वर्ष सर 2 वर्ष सर 2 वर्ष सर

माती अशी करून जर पहिली फिडिंग केले की त्या खंयचो जर काम करपाक जाय आशिल्ले ही जी ओपन स्पेस पंचायतीच्या ताब्यात आशिल्ली हितून भितर बरे डेव्हलपमेंट जावचे आणि लोकांनी जाऊचे म्हणून आम्ही हे प्रोजेक्ट घेतले आज तीनही प्रोजेक्ट ऑलमोस्ट सेवन्टी फाय लॅक रुपीज जाता एक फाउंडेशन स्टोन एक इनॉग्रेशन आणि एक आम्ही फुडं इनॉग्रेशन करतले पण स्टेज रेडी जी असा हातू भीत झेडपी येलो आर डी आयले आणि डिस्ट्रिक्ट मिनरल फंड येले हे दाखवून वेगळे विषय करून एक करून करून आम्हाला लोकांक अर्पण हा लोकांना अर्पण असा हे वाटाच्या लोकांची खूप पहिलीची उमेद आशिल्ली की हा स्टेज जाऊची आणि हा एक शेट जाऊची पण आज जा लोकांक आम्ही शिवरात्रीच्या निमतान महाशिवरात्री आणि निमतान आज लोकांक आम्ही अर्पण करू शकले पुढे एकाच एटॅच करून जी ऑलरेडी जातली आम्ही ऑलरेडी इंस्ट्रक्शन एम डीएमएफ अंडर की स्पोर्ट्स बारीकचे इक्विपमेंट घालतात चिल्ड्रन्स पार्क करतात या भुरग्यांक भरगा चिल्ड्रन्स पार्क ना पण हा करण्याचे विषय आमचे डेप्युटी सरपंच सांगले आणि सेल पीक सांगले सरपंच सांगले ती करतले तो अशे करून हे डेव्हलपमेंट या वाटाराचे करपाचे संकल्पना तुम्ही सगळे गावचे लोक एक तुमकां मनातल्या सगळ्यांना देव बरें करू म्हणटा आणि मागता की शिवरात्रीच्या निमित्तानं जे तुम्ही आज पूजा करतले चार दिवसांचा उत्सव हांगा तुमकां सगळ्यांना बरी एक यश आवडता आज हे करता तेन्ना एकूच विशय की आमचे मतदारसंघ कुडच्या मतदारसंघ बरे आनी पुढे वेगळे विषय डेवलोपमेंटचे जावचे तशें हांवें सांगला की आज आम्ही एकूच खातीर करतात की ह्यो गोष्टी करपात लोकां खातीर दिवपात जाय आज वेगळे वेगळे विषय डेव्हलपमेंटाचे आम्ही पुढे व्हरतले तेव्हा तुमचे आणि किती सजेशन असा लोकांचे जर ते तुम्ही सांगचे आणि हे सांगता तेव्हा एकूच विषय की आमका जेव्हा आमका जेव्हा हे जेव्हा करता तेव्हा लोकां खातीर करपात विषय आम्ही घेतले सो ते खातीर तुमचे जर किती सजेशन उरलेले असा हे वाटार जर प्रमोद बाबू सांगत असता तर तुमकडे आणि किती जर सजेशन असा तर तुम्ही सगळ्यांनी सांगचे हे करता

त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा पंचायत मेंबर बा सिद्धार्थ देसाई हा प्रमुख बाबां सांगलं त्या एक केली गोष्ट सांगली जे खूप बारीकेन एक लक्ष देऊन ते काम त्याने झेडपी बाबां पूर्ण केलेले असा तसेच आमच्या बालवाडीच्या हांगा हे मेटले सो म्हाका एक सांगा दिसता की जेन्ना आमी असे जेन्ना आमदार पी सरपंच डेप्युटी सरपंच पंच मेंबर तशी जेव्हा आम्ही एकटाही ज्यांना येऊन ज्यांना आम्ही असता त्यांना तुमची कामं अशक्य अशी ती शक्य जातात कारण आमचा जो लिडर असा तो सारको एक बऱ्यापैकी असा बऱ्यापैकी इनिशिएटिव्ह घेऊन काम करते असा लोकां खातीर चिंतून एक लोकां खातीर डेव्हलपमेंट करपाचं एक त्यांच्यानी एक एक शपथ अशी घेतलेली असा की आपण जेव्हा आवडता केन्ना केन्ना आमचं आमदार सांगता की खुबशा वाटे पहिला की तो सगळे जे आपण येला निवडून येला त्या बाबतीत सगळे श्रेय आता ते लोकांना देतात कारण लोकांशिवाय खची गोष्ट पॉसिबल ना आणि अशें सांगपाक एक उमेद दिसता की जो आमदार काम करता इतली काम जर आमदार केल्या जाल्यार आम्ही त्यांच्या फाटल्यान रावप ना का कितें तुम्हाला रावपाक जाय पण मोठ्या व्हडल्या संख्येन सांगा मोठ्या प्रमाणात सांगा हार्म जाय असल्या आमदारा फाटल्यान आम्ही रावपाची गरज असा की ना आसा, आसा? आ, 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 कि कारण असले आम्हाला मेळा आमचे नशीब पोवश्या नॉर्थाकडे ऐकले असा की तुमचा आमदार म्हणता एकदम बेस्ट आमचे आमदार काही करणार आणि खरंच आमदार इतकं काम करता की लोकांनी जाता तितकी प्रशंसा करपाची असा आणि प्रशंसा कशी करतली असंच नाही प्रशंसा केली आणि मतां दुसऱ्या घातली एक जायना प्रशंसा करत म्हणजे हे आमचा आमदार जर लागून काम करता आम्ही एकच काम करून आता नेक्स्ट ट्वेंटी सेव्हन जे आता इलेक्शन असा त्या मोठ्या संख्येन मोठ्या प्रमाणात निवडून हाडपाची गरज असा आणि आय होप या महाशिवरात्रीच्या निमित्तान पूर्ण खात्री असा की तुम्ही सगळे त्यांच्या फाटल्यान राहून डेव्हलपमेंट पळयात असताना आणि डेव्हलपमेंट आमदारच्या फुडाराक आणि आमदाराच्या हाताखाला हे करून घेता असताना एक खऱ्याने उमेद जाता आणि लोकांमध्ये किती लोकांक जाय असले त्यो गोष्टी दिवपाक आणि मेळटा त्याची खूप उमेद जाता आणि खऱ्यांनी आमचं प्रमोद बाब आमचे आमदार आमची सरपंच सगळी जण मेळून एक ओपन स्पेस जो असा कसं तर करो आणि कोणा कोणाक तो कसं तर डिवलोप करून सारखं घेवपाचो हे सगळे जर तर एक फुडारात जर तर एक बरोबर राहून जर तर काम करीत नाही असं पळोवपाक मेळटा आयज हे ही शेड करतासना याद जाता आमी वर आमी की आम्ही वर्सांवर वर्स महाशि शिवरात्रीच्या हंगा टेम्पररी आम्ही हे घालताले माटो घालताले आणि ते प्रमोदान जसं सांगले की त्या घालत म्हणजे तर खूप काल खर्च जातो आणि आज माटो घालप म्हणजे तर कमी जायना पण त्यांनी जे माझेकडे मांडले तेना हवी हा समक शुवर नाशल की शिवरात्री म्हणजे दिवप मेळा का ना किया इतकं समक शॉर्ट टाईम असा खऱ्यांनी एक देवच्या हातीन किती जाऊन घडपचं असतं ते आपोआप घडवून येता हे म्हणता ते ह्या हातुतल्या सिद्ध जातं किया दोन दिस पहिली हे काम कंप्लीट झालं आणि ते काम कंप्लीट जाता असताना आमचा कॉन्ट्रेक्टर शिवाजी असोल्डेचो शिवाजीरा हेजे हांव खऱ्यांनी मनांतल्यान आभारी असा की ते सामकें फास्ट वीस रात दिसता काम हे करून घेतले आणि ते करता असताना आमची सार्वजनिक शिवरात्रीची कमिटी आसा तेणी सगळ्यांनी आणि आमचो प्रमोद बाबान जसं सहकार दिलो त्या खातीर हे काम जाऊन पडले त्या हो हांव त्यांच्या सगळ्यांच्या मनातल्यान आभारी असा आणि आईचे हे फंक्शन आम्ही सामकी फॉर्मल पूण तें हातूंत जावन पडले आयज डॅव्हलपमेंट करता असतात सरपंचान सांगला सांगलात डवलोपमेंट जे जातात त्यांना डोवलोपमेंट कसं जातो ह्या आमदाराच्या आमच्या त्यांच्या गायडन्सच्या अंडर आयज आय कुडचड्याचेर कुडचड्याचे डेव्हलपमेंट करता त्यांना सर्वांचं सगळं डेव्हलपमेंट कसं जाऊचं ते एकाच एक गोष्टी आमदार आमचे त्या इलेक्ट्रिसिटी अंडरग्राउंड केबलींग झाले सिवरेज झाले बाकीची पाईपलाईन झाली असे स्टेप बाय स्टेप कसे करचे ह्या हातून त्यांची सदांच तकली असते कोणी गडबड केले कोणी सांगता म्हणून गडबड करना ते सगळे जाऊन तो सदांच म्हटा थोडोसो सोदचो पडटलो कित्याक हे करता असताना डेव्हलपमेंट जे जाता त्यांना खं तरी आम्हाला थोडोसो सोदचोच पडटा कित्याक खंय तरी ओपन करप जाता जा रस्त्याचेर त्रास जाता त्यांना थोडासो हे करचे पड ते खऱ्यांनी आमच्या पंचायतीच्या आमच्या सगळ्या भागाच्या लोकांनी त्यांना बरी सहकार्य दिले असा आणि बरे त्यांचं कॉपरेशन दिले असं म्हणून आज ते डॅवलोपमेंट असे करपाक पावता आणि तसेच तुम्ही सहकार्य करचे आमचा डॅवलॉपमेंट जो असा दिसता आमदाराच्या हातीन आणि तुमच्या जशी संकल्पना असा आमच्या फुडारा कसे जावचे ह्या संकल्पना असा त्या संकल्पनेतल्या आयज हे सगळे जाऊन पडटा आयज चड वेळ आणि घेणार सामकी शॉर्ट अशी फंक्शन करताना हे बरे फंक्शन झाले आणि तुम्ही सगळ्यांनी सहकार केले शॉर्ट टायमा भीत तुम्ही आयलाय त्याबद्दल हा तुमचे सगळ्यांच्या मनातल्या आभारी आता पत्रकाराचे आमच्या तुम्ही शॉर्ट टाईमा भीत आज महाशिवरात्री असून सुद्धा आपले टाइम काढून हांगा पावले आणि सगळे गोरमेंट आमचे ऑफिशियल सगळे आज महाशिवरात्री असून सुद्धा पवले तुम्ही सोपा हाडली त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे हा मनातल्या आभारी असा थँक्यू